नमस्कार मित्रांनो, आज आपण महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. कर्जमुक्त कसे व्हावे? अनेकांना कर्जाचा भार जाणवत असतो आणि त्यातून बाहेर पडणे कठीण वाटते. पण काही सोप्या उपायांनी आपण लवकरच कर्जमुक्त होऊ शकतो. कर्ज कसे तयार होते? पहिला, जास्त खर्च आणि कमी उत्पन्न. दुसरा, क्रेडिट कार्डचे अतिवापर. तिसरा, गृहकर्ज, वाहन कर्ज आणि इतर कर्ज. चौथा, अचानक झालेला खर्च किंवा आर्थिक आपत्ती. कर्जमुक्त होण्यासाठी पहिले पाऊल. पहिला, सर्व कर्जे यादीत टाका. कोणते कर्ज किती आहे आणि त्याचा व्याजदर काय आहे हे लिहा. दुसरा, महत्त्वाचे व उच्च व्याजाचे कर्ज आधी फेडा. क्रेडिट कार्डचे कर्ज आधी फेडणे योग्य ठरेल. तिसरा, नवीन कर्ज घेणे टाळा. गरज नसेल तर कर्ज घेऊ नका. गृहकर्ज आणि व्यक्तिगत कर्ज उदाहरणे. गृहकर्ज उदाहरण. अमितने तीस लाखाचे गृहकर्ज आठ पर्सेंट व्याजदराने घेतले आहे. वीस वर्षासाठी ई एम आय सुमारे पंचवीस हजार आहे. अतिरिक्त पाच हजार ई एम आय भरल्यास तो पाच वर्ष आधी कर्जमुक्त होऊ शकतो. वैयक्तिक कर्ज उदाहरण. सीमा हिने पाच लाखाचे वैयक्तिक कर्ज बारा पर्सेंट व्याजदराने घेतले. पाच वर्षासाठी ई एम आय अकरा हजार एकशे बावीस आहे. एकाच वेळी मोठा हप्ता भरल्यास व्याज कमी होईल आणि कर्ज लवकर फेडता येईल. खर्च कमी करा आणि बचत वाढवा. अनावश्यक खर्च बंद करा. बजेट तयार करा आणि त्याचे काटेकोर पालन करा. बचतीस प्राधान्य द्या. आपल्या उत्पन्नाचा किमान वीस पर्सेंट बचत करा. उत्पन्न वाढवा. पहिला, साईड बिझनेस किंवा फ्रीलान्सिंग करा. दुसरा, कौशल्य वाढवा आणि नवीन संधी शोधा. तिसरा, गुंतवणूक करून पैसे वाढवा.
कर्ज फेडण्याच्या पद्धती आणि उदाहरणे. पहिली, Snowball पद्धत. सुमितकडे तीन कर्जे आहेत. क्रेडिट कार्ड कर्ज वीस हजार रुपये, पंधरा पर्सेंट व्याज. वैयक्तिक कर्ज पन्नास हजार रुपये, बारा पर्सेंट व्याज. गृह कर्ज पाच लाख रुपये, आठ पर्सेंट व्याज. Snowball पद्धतीनुसार तो प्रथम वीस हजार रुपये क्रेडिट कार्ड कर्ज फेडतो, मग पन्नास हजार वैयक्तिक कर्ज आणि नंतर गृहकर्ज फेडतो. यामुळे त्याला मानसिक समाधान मिळते आणि कर्जफेडीचा वेग वाढतो. Avalanche पद्धत. प्रियाकडे खालील कर्जे आहेत. क्रेडिट कार्ड कर्ज वीस हजार रुपये, पंधरा पर्सेंट व्याज. वैयक्तिक कर्ज पन्नास हजार, बारा पर्सेंट व्याज. गृहकर्ज पाच लाख, आठ पर्सेंट व्याज. Avalanche पद्धतीत ती प्रथम वीस हजार क्रेडिट कार्ड कर्ज फेडते, कारण त्याचा व्याजदर सर्वाधिक आहे. मग ती पन्नास हजार वैयक्तिक कर्ज फेडते आणि शेवटी गृहकर्ज फेडते. यामुळे एकूण व्याज वाचते. कर्जमुक्त झाल्यानंतर काय कराल? पुन्हा कर्ज टाळा. आपले आर्थिक नियोजन ठरवा. नियमित बचत आणि गुंतवणूक करा. निष्कर्ष: काटकसरीने खर्च करा. उत्पन्न वाढवा उत्पन्न वाढवण्याचा प्रयत्न करा. योग्य आर्थिक नियोजन करून कर्जमुक्त व्हा. कर्जमुक्त जीवनाकडे वाटचाल करण्यासाठी आजच सुरुवात करा. धन्यवाद.